नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मैद्याच्या पिठापासून खारी कशी बनवायची ते बघणार आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. बघू शकता तुम्ही, खारीला खूप साऱ्या लेयर्स आलेल्या आहेत आणि पडदेसुद्धा आलेले आहेत. तर ही खारी आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तर बाहेरून खारी विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेली ती एक एकदम चांगलीच. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मैदा चाळून घेणार आहे. तर आपण इथे सुजीची चाळणी वापरलेली आहे. त्या सुजीच्या चाळणीने आपण दोन दोन कप मैदा चाळून घेणार आहेत. मैदा आपल्याला चांगला चाळून घ्यायचा आहे. मैदा आपला चाळून झाला की त्यामध्ये आपण काही सुके मसाले टाकणार आहेत. तर इथे मी थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे. हे तिखट आपलं घरगुती आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. चवीनुसार मीठ, ओवा, धने पावडर आणि थोडेसे एक चमचा जिरे घेतलेले आहेत. सोबतच पांढरे तीळसुद्धा घेतले आहेत. आणि तेल आपण चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. यामुळे पदार्थ एकदम खुसखुशीत होतो. आता हे सर्व सुके मसाले आपण पिठामध्ये टाकून घेणार आहेत. इथे मी थोडंसं लाल तिखट टाकून घेणार आहे. नंतर धने पावडर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. नंतर आपण जे दोन चमचे तीळ घेतले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. आणि ओवा आणि जिरे घेतले होते ते थोडेसे हातावरती क्रश करून टाकायचे आहेत. जर तुम्हाला असे आवडत नसतील तर मिक्सरला अगदी थोडी जाडसर भर भरड काढून ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि आपण जे तेल गरम केलं होतं ते सुद्धा आता आपण पिठामध्ये टाकून घेणार आहेत. तेल टाकलं की आपल्याला हे सर्व सुके मसाले आणि तेल मैद्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळेच आपले खारी चांगली खुसखुशीत होते आणि खूप साऱ्या लेयर्स पडतात. ही रेसिपी भरपूर साऱ्या टिप्ससह बनवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपलं पीठ आणि तेलामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण पीठ चांगलं मळून घेणार आहेत. पीठ मळताना थोडं थोडंसं करून पाणी आपल्याला टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. एकदाच पाणी जास्त टाकायचं नाही. पाणी जास्त पडलं की पीठ हे पातळ होतं. थोडं थोडंसं पाणी टाकून आपण पीठ अगदी सैलसर मळून घेणार आहेत. पीठ मळताना जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. तर इथे मी दोन्ही हाताने पीठ चांगलं मळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, आपलं पीठ एकदम छान मळून तयार झालेलं आहे. तर हे आता आपण एक अर्धा तासासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहे. आपले पीठ अर्धा तास रेस्ट करून झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, पीठ परत एकदा आपण चांगलं मळून घेणार आहे. एकदम नरम आणि मऊ झालेलं आहे पीठ आपलं. परत एकदा त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता जास्तीचं पीठ होतं म्हणून एका डब्यामध्ये ठेवलं आहे आणि जेवढं आपल्याला खारी बनवायची आहे तेवढंच पिठाचा गोळा वर काढून घेतलेला आहे. तर आपण खारीसाठी साठा बनवणार आहेत. तर त्यासाठी इथे मी कोरडं कोरडा मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहेत. हे आपण खारीवर लावून घेणार आहेत. पीठ चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे खारीसाठी आपलं पीठ तयार आहे. तर त्याचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना तुम्ही कोरडं पीठसुद्धा लावू शकता आणि चपाती आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही. एकदम पातळ आकारामध्ये ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा लाटू शकता. जाड चपाती राहिली की आपली खारी मध्ये कच्ची राहिली राहिली जाईल, म्हणून आपण एकदम पातळ लाटून घेणार आहे. एक चपाती आपली लाटून झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरी सुद्धा चपाती लाटून घेणार आहेत. एकदम पातळ चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. इथे मी दुसरी सुद्धा चपाती चांगली लाटून घेतलेली आहे. तर आता हे जे आपण मैद्याचं मिश्रण मिक्स केलं होतं ते आपण या चपातीवर लावून घेणार आहेत. चमच्याने सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. नंतर हाताने सर्व बाजूनी आपल्याला मिश्रण एकदम पातळ पसरवून घ्यायचं आहे. एकदम पातळ पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झालं की दुसरी सुद्धा चपाती आपल्याला या चपातीवर ठेवून द्यायची आहे. दुसरी लाटलेली चपाती आपण या चपातीवर ठेवून घेणार आहेत. यामुळे आपल्या खारीला भरपूर साऱ्या लेयर्स पडतात. आता यावर सुद्धा आपण हे मैद्याचं मिश्रण पसरवून घेणार आहे त्यावर.
सर्व बाजूने आपल्याला हे मिश्रण चांगलं पसरवून घ्यायचं आहे आणि एका साईडची बाजू दुसऱ्यावर झाकून घ्यायची आहे आणि चारी बाजूने आपल्याला या कटा बंद करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, आपण चौकोनी आकारामध्ये चपाती बनवलेली आहे. आता चारी बाजूने कटा मोकळ्या करून बंद करून घेतल्या आहेत. तर हे स तुम्ही फ्रीजला सुद्धा एक दहा ते पंधरा मिनिट ठेवू शकता किंवा लगेच लाटलं तरी चालतं. तर आपण ही एकदम पातळ आकारामध्ये लाटून घेणार आहे. नंतर दोन्ही घड्या एकावर एक ठेवून आपल्याला परत एकदा लाटून घ्यायचं आहे. थोडीशी जाड झाली आहे म्हणून मी अजून थोडंसं पातळ करून घेणार आहे. एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. फक्त बेलणं मागे पुढे करत आपल्याला लाटून घ्यायचं आहे ही. आता आपण याचे चौकोनी आकारामध्ये काप करून घेणार आहेत. जशी आपली बाजारातली खारी असते त्या प्रकारे आपण याचे छोटे छोटे पीस कट करून घेणार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि गॅसवरती आपण इकडे कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप छा खूप छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत. आता तेल चांगलं तापलं की त्यामध्ये ही खारी सोडून घ्यायची आहे. खारी तळताना आपल्याला गॅस हा कमी ठेवायचा आहे, कारण खारी आपल्याला मंद गॅसवर दोन्ही बाजूने अगदी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. एका बाजूने तळली की दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटवून घ्यायची आहे. आता गॅस कमी ठेवून आपल्याला ही खारी मंद आचेवर एक चार ते पाच मिनिट एका बाजूने चांगली फ्राय करून घ्यायची आहे. एका बाजूने चांगली फ्राय झाली की दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण अशीच चांगली फ्राय करून घेणार आहेत. खारी तळताना गॅस कमी ठेवायचा, नाहीतर गॅस जर गॅसची फ्लेम जर आपण वाढवली तर ती फक्त वरून तळली जाते आणि मध्ये तसंच कच्चं राहून जातं. त्यामुळे गॅस कमी करून अगदी मंद गॅसवर आपल्याला खारी तळून घ्यायची आहे. खारीला आपल्या खूप छान असा सोनेरी रंग आलेला आहे. जर तुम्हाला एवढा जास्त कलर आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं कमी पटकन तेलातून खारी काढू शकता. खूप खारी आपली खूप छान तयार झालेली आहे. तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, चहाबरोबर खारी खायला खूपच छान लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा. पुन्हा भेटूयात.